मित्रांनो, सोशल मीडियावरती कुत्र्याचा आणि सापाचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामध्ये विषारी सापाला धाडसी कुत्र्याने कशा प्रकारे संपवले हे दिसून येत आहे. कुत्र्याचा आणि सापाचा हा व्हिडिओ कुत्र्याच्या मालकाने आपल्या मोबाईलमध्ये शूट केला आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला. या व्हिडिओच्या माध्यमातून या धाडसी कुत्र्याचे नाव हिटलर असल्याचे समजून येते. हिटलरने आपल्या मालकाच्या अंगणामध्ये शिरलेल्या या विषारी सापाला क्षणातच कशाप्रकारे संपवले याचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या प्रामाणिक कुत्र्याने आपल्या जीवाची पर्वा न करता कशाप्रकारे विषारी सापाला संपवले हे स्पष्ट दिसून येत आहे. कुत्र्याने आपल्या नावाप्रमाणे कामगिरी केली अशा टिप्पण्या नेटकऱ्यांकडून दिल्या जात आहेत. नेटकऱ्यांकडून या व्हिडिओवरती अनेक प्रतिक्रिया देखील येत आहेत. तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.